नमस्कार, मी डॉक्टर रश्मी घोलप. मंडळी, आकाशातून जाणारं विमान अचानक आत्ताच मला दिसलं. गच्चीत उभी होते हो. आकाशातलं विमान अचानक मला आत्ता दिसले. पांढरा शर्ट, निळं जॅकेट, खिडकीतून हळूच डोकावले. मी ओळखले, ओळखले मी झटकन थांबा म्हटले पटकन. ओळखले मी झटकन थांबा म्हटले पटकन. काय आश्चर्य, पंखा फिरवत ते ना उतरलेच एकदम. आनंदले मी, हरखले मी, मनात अगदी नाचले मी. दारात दिसले देवाभाऊ, मनभर पाणावले मी. ये ये आत ये, बस किचनमध्येच. आल्याचा मी चहा टाकते. कांदे पोहे, लिंबू शेव नारळ, कोथिंबीर वर पेरते. शांतपणे खा, चवीने खा. एकी नेकी बटना कटना हिंदू, आता काही विचार करू नको. निघालो म्हणतोस? अरे वेळ झाली आहे जेवायची, बघ 12 वाजलेत. नाही बिलकुल म्हणू नको. मेथकूट भात, वरण भात, केळीच्या पानावर. काय वाढू आधी पानात? डावं उजवं सागर संगीत, हिंग मीठ घालू ताकात. चार पदरी लुसलुशीत पोळीवरती ताजं साजूक तूप वाढते. वराडी ठेचा, तवा पिठलं, मस्त त्यावर गरम गरम तेल ओतते. देवाभाऊ, थकला आहेस, श्रमला आहेस, दिवस रात्र कष्टला आहेस. कोण कसे भले बुरे वाटेल ते अंगावरती झेलले आहेस. काळजी वाटते रे. सांग खरं खरं सांग बरं, शेवटचं असं गरम गरम कधी जेवलास? आईच्या पदराला तू हात केव्हा पुसलास? दोन घडी वहिनी दिविजासोबत केव्हा बसलास? 2 तास सुखानं गाढ झोपी गेलास? ऐक ना, मनासारखं झालं. सांग ना, हिंदू जागे झाले ना? हिरव्यांना हरवून राज्यात भगवा फडकला ना? पुन्हा येईन म्हणणे तुझे तू खरे करून दाखवलेस ना? चिखलफेक बदनामी स्वाभिमानाने अंगावर लीलया मिरवलीस ना? मग थांब की आता, थांब देवा ताईकडे श्रमपरिहारासाठी, थांब देवा ताईकडे श्रमपरिहारासाठी. प्रतिनिधित्व करते रे मी साऱ्या लाडक्या बहिणींसाठी. दूध दही भात कालवते, घासभर शेवटी खावा ना. वर्षाकाठी एक दिवस ताईला भेट द्यावी ना.
तू आता होशील मुख्यमंत्री, पदाची शान वाढेल. होशील आता तू मस्त मुख्यमंत्री, पदाची शान वाढेल. मागे पडलाय महाराष्ट्र, सर्वांगीण वाढेल. अपेक्षांचे ओझे एकट्याच्या खांद्यावर पेलू नकोस. सांगते बरं काळजीने, अपेक्षांचे ओझे खांद्यांवर एकट्याने पेलू नकोस. तूच तर सहकार, तूच संघटन, तू बुद्धिबळ, तू कुशलता. घेतला वसा टाकू नकोस, घेतला वसा टाकू नकोस.